ठरलं तर मग या मालिकेच्या 7 जूनच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली आपलं बाळ काय बनणार याच्याबद्दल चर्चा करत असतात. अर्जुन म्हणत असतो, मला असं वाटतंय डॉक्टर किंवा वकील त्याने व्हावं. यावरती सायली म्हणते, सर काय डॉक्टर किंवा वकील, त्याला जे बनायचंय ना ते त्याला बनू दे. त्याला आकाशामध्ये उंच भरारी घ्यायची असेल तर ती सुद्धा घेऊ दे. त्याला आकाशामध्ये पायलट बनून उंच भरारी घेऊ दे आणि मग आपण सगळे अभिमानाने सांगू, सगळे त्याच्याकडे अभिमानाने बघतील. म्हणजे आई, बाबा, आपल्या प्रतिमा आजी हे सगळेजण पाहतील आणि अभिमानाने बोलतील. यावरती अर्जुन म्हणतो, हो कुसुमताई, मधुभाऊ हे सुद्धा अभिमानाने पाहतील. त्यावेळेला आपण सगळ्यांना सांगू, ते बघा ते आहे आमचं बाळ. असं म्हणत अर्जुन सायली एकमेकांना हाय फाय द्यायला लागतात. पण दुसऱ्या क्षणाला त्यांना समजतं की आपण काहीतरी चुकीचं बोलतोय आणि मग लगेचच दोघं जण पलटी मारतात. आणि काय हे वेड्यासारखं अर्जुन विचार करतोय, तू ना हे असं काही बोललास तर सायलीला लगेच समजेल तुझ्या मनात काय आहे ते. आणि मग लगेचच सायली सुद्धा म्हणते, काय मूर्खासारखं बडबडतेस तू. आणि दोघं जण म्हणतात, नाही नाही मला काम आहे, मी जरा जातो. असं म्हणत दोघंही तो विषय तिथेच टाळतात आणि तिकडून निघून जातात. इकडे आता प्रियाचा ड्रामा काही संपता संपत नसतो. प्रिया सांगत असतं, हे सगळं माझ्यामुळे घडलं बाबा, मला स्वप्न पडलं आणि त्यामुळे मी त्या दिवशी हे बोलले आणि मग हे घडलं, मी आईला मारले, माझ्या आईला मारण्यामध्ये हात माझाच आहे. यावरती रविराज म्हणतात, बाळा तू वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस बरं, याच्यामध्ये तुझा हात कसा असू शकतो, तू काहीही केलेलं नाहीयेस. यावरती कुसुम म्हणते, तू शांत हो बरं. असं सुमनने म्हटल्यावरती मग प्रिया म्हणते, सुमन काकी अगं तू सांग ना, त्या दिवशी जर मला स्वप्न पडलं नसतं तर मात्र या सगळ्यामध्ये आईचा जीवच नसताना गेला, हे सगळं माझ्यामुळे घडलंय, मला स्वप्न पडलं, मी हे बोलले आणि त्यामुळेच हे सगळं झालंय. प्रियाचा ड्रामा काही संपत नसतो. रविराज म्हणतात, तन्वी तू शांत हो. यावरती आता मात्र नागराज विचार करत असतो, दादा असंच असंच तुला बायकोच्या विरहामध्ये तडपताना मला पाहायचं होतं, आज माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. असं म्हणत इकडे नागराज खूप खुश झालेला असतो. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला चैतन्य आणि साक्षी दोघं जण झोपले असताना अचानकपणे साक्षीचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यावर ती पटकन तो मोबाईल उचलते आणि बाहेर येते. तो फोन दुसरा तिसरा कोणी नसून तो फोन महिपतचा असतो. महिपतचा फोन ती उचलते आणि त्याच वेळेला ती म्हणते, अण्णा असं काय करताय, अहो मला फोन करण्याच्या आधी एक मेसेज करत जा, बोलले ना मी तुम्हाला, मेसेज केलात तर मला कळेल की तुमचा कॉल येतोय, मग निदान मी अलर्ट तरी राहीन. यावरती महिपत म्हणतो, ते सगळं जाऊ दे, पण मला एक गोष्ट सांग, तुझ्या मोबाईलमधून व्हिडिओ हा अर्जुनपर्यंत पोहोचला तरी कसा? त्या चैतन्य गडकरनेच दिला असेल ना? यावरती साक्षी सांगते, नाही अण्णा, चैतन्याने हे केलेलंच नाहीये. ज्या पद्धतीने तो माझी केस न कोर्टामध्ये लढत होता, ज्या पद्धतीने अर्जुनला टशन देत होता आणि अजूनही ज्या पद्धतीने माझ्यासोबत पाठीशी उभा आहे ना, मला नाही वाटत की त्याने माझा मोबाईलमधून तो व्हिडिओ घेतला असेल. आणि माझ्या मोबाईलला फेस आणि I lock आहे ना, मग कसं काय तो घेऊ शकतो? यावरती महिपत म्हणतो, मग तू एक विचार कर, जर चैतन्य नाही तर दुसरा कोण आहे तो तुझ्या मोबाईलला हात लावू शकतो? असं म्हणत तो आता साक्षीला अलर्ट राहायला सांगतो आणि तिला विचार करायला लावतो की नक्की तुझ्या मोबाईलला कुणी हे पासवर्ड घेतला असेल हा विचार कर. आणि त्यावेळेला साक्षी थोडीशी विचारात पडते की अण्णा म्हणतात यात थोडं तरी तथ्य आहे, म्हणजे चैतन्य नाही तर दुसरं कुणीच माझ्या मोबाईलला हात लावू शकत नाही. यावरती अण्णा सांगतात, हे बघ, तू दुसरं कोणी तो मोबाईल घेतला असेल की त्यातनं व्हिडिओ घेतला असेल हे आठवच, पण त्याचबरोबर तिथे असताना चैतन्यावरती पण बारीक लक्ष ठेव. कदाचित चैतन्यच हा व्हिडिओ घेतला असेल आणि अर्जुनला दिला असेल, तुझ्यासोबत नाटक करत असेल, काय माहिती आपल्याला. त्यामुळे तुला अलर्ट राहायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीकडे संशयाने पाहायला पाहिजे. असं म्हणत महिपती साक्षीला अलर्ट करतो. तोपर्यंत रविराज प्रियाला पाणी देतात. प्रियाला पाणी दिल्यावर तिथे म्हणतात, बाळा तू शांत हो बरं. आणि तितक्यात त्यांना परत इन्स्पेक्टरचा कॉल येतो. इन्स्पेक्टर म्हणताय, रविराज सर तुम्ही येताय ना, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये बॉडीचं आयडेंटिफिकेशन करायला येताय ना? रविराज हादरतात. प्रिया म्हणते, काय झालं बाबा? त्यावरती रविराज म्हणतात, काही नाही, खरं तर बॉडीचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी बोलवलेलं आहे. यावरती प्रिया रडायला लागते. रविराज म्हणतात, प्रतिमा तुला इतक्या वर्षांनी भेटणार आहे, इतक्या वर्षांनी बघणार आहे, पण या अवस्थेत तुला मी बघेन असं मला वाटलं नव्हतं. प्रतिमा, माझेच प्रयत्न कमी पडले, तुला शोधण्यासाठी माझेच प्रयत्न कमी पडले. असं म्हणत रविराज रडत असतात आणि त्यांना खूप वाईट वाटत असतं. त्यावर ते सुमन म्हणते, भाऊजी मी एक गोष्ट सांगू का? म्हणजे तुम्ही का बरं मानून चाललेले आहेत की त्या प्रतिमा वहिनीच असतील? म्हणजे कसं आहे ना, कधी कधी पोलिसांकडून सुद्धा हे सगळं ओळखण्यामध्ये, हे सगळं शोधण्यामध्ये चूक होऊच शकते ना. मग आपण असा का विचार करायचा की त्या प्रतिमा वहिनीच असतील, त्यांच्याकडून काहीतरी चूक झालेली असू शकते ना. आणि या चुकीमुळे आपण एकदा शहानिशा करूया. उगाचच या सगळ्या प्रकरणामध्ये आपण का मानून चालायचं की प्रतिमा वहिनी गेल्यात म्हणून? यावरती प्रिया विचार करते, ही मूर्खबाई कधीतरी बोलते, पण असं काही बोलते ना की ज्या सगळ्यामध्ये माझा प्लॅनच फ्लॉप करून टाकते. असं म्हणत आता प्रिया खूप चिडलेली असते. त्यावरती रविराज म्हणतो, ठीक आहे मी जाऊन येतो पोलीस स्टेशनला, मी पोलीस स्टेशनला जाऊन येतो जेणेकरून बॉडीचं आयडेंटिफिकेशन करता येईल. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, दादा तू एकटा जाऊ नकोस, मी पण तुझ्यासोबत येतो, या कंडिशनला मी तुला एकटा नाही सोडू शकत. यावरती रविराज म्हणतो, नको रे मी एकटा जाईन. प्रिया म्हणते, नाही बाबा आम्ही तुमचं कुणी काही ऐकणार नाही, आज आम्ही सगळे तुमच्या सोबत येणार. असं म्हणत मग मात्र प्रिया आता त्यांच्यासोबत निघते आणि आता सगळेजण निघतात.
तोपर्यंत इकडे आता सायली कॉफी घेऊन अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुनला कॉफी दिल्यावरती अर्जुन तिला thanks म्हणतो. सायली समोर बसते आणि दोघं जण एकमेकांसोबत गप्पा मारत असतात. सायलीला खूप ऑकवर्ड वाटत असतं. सायलीला आता या सगळ्यामध्ये कल्पनाला आपण कधी एकदा सगळं सत्य सांगतोय असं वाटत असतं. त्याच वेळेला सायली सांगत असते, सर मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. अर्जुन मात्र सायलीने दिलेला कॉफीचा मग हा पाहत असतो आणि तो विचार करत असतो या सगळ्यामध्ये सायली किती सुंदर दिसतायत आणि तो कॉफीचा मग एकटक पाहतच बसतो आणि दोघं एकमेकांशी बोलण्यासाठी थोडेसे ऑकवर्ड होत असतात. त्यावरती सायली म्हणते, सर मला असं वाटतंय, हे बघा, असं म्हणत ती आता फोटो आणि आता हे सगळं अर्जुनच्या हवाली करते. अर्जुन म्हणतो, हे फोटो आणि लहान मुलांचे कपडे? यावरती सायली म्हणते, सर हे फोटो आणि लहान मुलांचे कपडे आहेत ना, हे तुमचे आहेत, आईंनी मला दिलं होतं. तर आपण आईंना उगाच खोटी स्वप्न दाखवण्यापेक्षा हे सगळं त्यांना परत करूया का? त्यांना हे सगळं परत करू आणि त्यांना सांगूया की खरं खरं सांगूया की सध्या तरी आमचा काही बाळाचा विचारच नाहीये म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, हो की आपण हे बाळाचा विचार नाहीच करणार आहोत ना. त्यावरती सायली सांगते, सर मधुभाऊंची केसचा निकाल लागल्यावरती मग आपण पुन्हा कशाला बाळाचा विचार करतोय? असं म्हणत दोघं जण दोघांनाही बाळ हवं असलं तरी सुद्धा हा असा विचार करत असतात आणि त्यामुळे दोघं जण उदास होतात. आणि त्यावरती सायली म्हणते, सर आपण न उगाचच खोटी स्वप्न आईला दाखवण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये. मला असं वाटतंय आत्ताच्या आत्ता खाली जाऊया आणि सगळे असतानाच आपण हे सत्य सांगूया, म्हणजे ते ना या सगळ्यामध्ये उगाचच आपल्याकडून अपेक्षा ठेवणार नाहीत. अर्जुन म्हणतो, हो तुमचं म्हणणं मला पटतंय, तुमचं म्हणणं मला पटतंय. या सगळ्यामध्ये खरंच आपण त्यांना उगाचच आशा देण्याचं काहीच कारण नाहीये, आपण त्यांना जाऊन खरं सांगूया. असं म्हणत आता कल्पनाला खरं सांगण्यासाठी अर्जुन आणि सायली खाली येत असतात. खाली सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. इकडे आता चैतन्य सांगत असतो, साक्षी अगं आपण ते रिंग एक्सचेंज केल्या होत्या बघ, त्या रिंग एक्सचेंज करताना फोकसमध्ये आपले काही फोटो होते ना, ते फोटो तू मला पाठवशील का? साक्षी म्हणते, अरे ते फोटो तुझ्याकडे नाही आहेत का? यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, नाहीत ग ते फोटो माझ्याकडे. मग साक्षी आता आपला मोबाईल पासवर्डनी अनलॉक करते. हे सगळं चैतन्य पाहतो आणि चैतन्य ते पाहून विचार करतो, बरं झालं साक्षीचा पासवर्ड मला कळालेला आहे. हा पासवर्ड समजल्यामुळे आता मला पटकन हिच्या मोबाईलमधून ती कुणाला कॉल करते, महिपतचा नंबर काय आहे हे सगळं समजेल, असा विचार करत तो ताबडतोब युक्ती करतो. इकडे अर्जुन आणि सायली खाली निघालेले असतात. ते आता कल्पना आणि बाकी सगळ्या घरच्यांना सत्य सांगण्यासाठी निघालेले असतात की या सगळ्यामध्ये आम्हाला इतक्यात बाळाचा विचार करायचा नाहीये.
तोपर्यंत डायनिंग टेबलवरती सगळेजण बसलेले असतात. कल्पना सगळ्यांना वाढत असते, सगळ्यांचं ब्रेकफास्ट चालू असतो. तितक्यात अर्जुन सायली खाली येतात. अर्जुन सायली खाली येतात आणि आता इकडे मन घट्ट करून सांगण्याचा प्रयत्न करतात. इकडे तोपर्यंत साक्षी सांगत असते, चैतन्य मला एक गोष्ट सांग, तुला फोटो पाठवलेले मी, हे बघ. यावर चैतन्य म्हणतो, अगं फोटो पाठवलेस पण ते फोटो बहुतेक माझ्याकडून गेलेत. साक्षी म्हणते, एक मिनिट, मी परत फोटो पाठवते तुला. असं म्हणत ती मोबाईल घेते. तेवढ्यात आता मोबाईल अनलॉक असतो. मग चैतन्य म्हणतो, अगं तू मला कॉफी ठेवलेस ना, ती कॉफी बहुतेक जळाली, वास आला बघ वास मला, जा लवकर किचनमध्ये. यावरती साक्षी म्हणते, कुठे येतोय वास? चैतन्य म्हणतो, मला येतोय ना, तू जा. असं म्हणत चैतन्य मुद्दाम साक्षीला किचनमध्ये पाठवतो. तिचा मोबाईल घेतो, मोबाईलमध्ये कॉल लॉग काढतो, जेणेकरून महिपतीचा कॉल नंबर काय आहे हा त्याला शोधता येईल. पण तितक्यात तिथे साक्षी येते, चैतन्याकडून मोबाईल काढून घेते आणि तू माझा मोबाईल चेक करतोयस का असं विचारते. चैतन्य म्हणतो, नाही नाही, अगं चेक वगैरे का करेन तुझा मोबाईल मी, मला ते फोटो हवे होते ना. यावरती साक्षी म्हणते, मग फोटोवरून तू कॉल लॉगवरती का गेलास? यावर आता चैतन्य गडबडतो आणि तो म्हणतो, अगं नाही, तुझ्या मोबाईलमधलं खरंच मला काही कळत नाहीये, ते स्वाईप झालं आणि तो कॉल लॉगवरती गेला. असं म्हणत आता मात्र चैतन्य गप्पच बसतो. साक्षी म्हणते, अरे तुझ्या कॉफीचं पण मला काही कळत नाहीये, म्हणजे अजून साधी उकळी पण नाही आणि तुला जळाल्याचा वास आला. असं म्हणत साक्षीला थोडासा संशय येतो. चैतन्य निघून जातो. त्यावर साक्षी विचार करते, म्हणजे अण्णा सांगत होते खरं आहे का, माझ्या मोबाईलमधला व्हिडिओ यानेच अर्जुनला दिला असेल? नाही नाही, पण हे कसं शक्य आहे? साक्षीला काहीच कळत नसतं, काय खरं काय खोटं हा सगळा ती विचार करतच असते. तोपर्यंत अर्जुन सायली खाली येतात. त्यावरती कल्पना म्हणते, सायली बरं झालं तू आलीस, तू बस बरं इथे, आता तू कोणत्याही प्रकारचं काही काम करायचं नाहीये बरं का. आणि अर्जुन हिच्यासाठी एक डाएट चार्ट बनव बरं. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणतात, कल्पना कसला डाएट चार्ट, कुणासाठी डाएट चार्ट? अस्मिता म्हणते, नाही नाही हं, माझा कोणत्याही प्रकारचा डाएट वगैरे काहीच नाहीये, डाएट वगैरे काय सांगतोय मला? कल्पना म्हणते, नाही ग, सगळ्यांसाठी नाहीये डाएट, हे फक्त सायलीसाठी डाएट आहे, सायली कळतंय ना? पूर्णाजी म्हणते, तुमचं काय चाललंय, तुम्ही मला काय चाललंय ते सांगणार आहात का? यावरती कल्पना म्हणते, हो पूर्णाई, तुम्हाला सगळं समजणार आहे. आता मात्र पूर्णाई म्हणते, तुम्ही लपवताय माझ्यापासून काहीतरी. सायली म्हणते, नाही पूर्णाई, खरंच तुमच्यापासून काही लपवत नाही आहोत. पूर्णाजी म्हणते, मग मला सांगा तरी काय चाललंय ते. आता कुणालाच काही कळत नसतं. कल्पनाला सांगायचं असतं वेगळं, पण सायली अर्जुनला सांगायचं असतं वेगळं. पण कल्पनाचा हा उत्साह बघून सायली अर्जुनची हिंमतच होत नाहीये की आपण बाळ प्लॅन करत नाहीये हे कल्पनाला सांगण्यासाठी. त्यामुळे सायली आणि अर्जुन गप्पच बसतात आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, मला ना काहीतरी बोलायचं आहे. त्यावरती आता मात्र कल्पना म्हणते, हो हो, ही योग्य वेळ आहे, सांगा बरं, सगळेजण बसलेले आहेत तर पटकन काय बोलायचं ते बोला.
असं म्हटल्यावरती अर्जुन गडबडतो. म्हणजे कल्पना सांगत असते की तुम्ही बाळाचं प्लॅनिंग करताय हे सांगा आणि अर्जुनला सांगायचं असतं की आम्ही प्लॅनिंग करत नाही आहोत. पण आता कसं सांगावं, अर्जुन खूप ऑकवर्ड फील करतो. काय करू काय करू. यावरती पूर्णाजी म्हणते अरे अजून किती उत्सुकता आणणार, नक्की काय झालं ते सांगा की पटकन, असं म्हणत पूर्णाजी चिडते. आता अर्जुनमध्ये जास्त प्रेशर येतं, काय करू. सायली खुणावत असते, सर सांगा की, सर सांगा की. पण अर्जुन गडबडतो आणि तो म्हणतो नाही आत्ता सध्या आम्हाला काही नाही सांगायचंय, चला चल मिस चल सायली, असं म्हणत सायलीचा हात धरतो आणि पटकन सायलीला रूममध्ये घेऊन जातो. आता पूर्णाजी चक्रावते, काय चाललंय ह्या दोघांचं, सांगायला म्हणून काहीतरी आला आणि हे काय करत बसला, मला तर अर्जुनचं काही कळतच नाहीये, असं म्हणत पूर्णाजी चिडलेली असते. मग अर्जुन रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावर ती सायली म्हणते सर तुमचं काय चाललंय, आपलं काय ठरलं होतं, खाली जाऊन पटकन आपल्या मनातलं सगळं सांगायचं जेणेकरून आईना त्रास होणार नाही. अर्जुन म्हणतो अहो इथे बोलायला सोपं आहे, पण तिकडे बघितलं ना मम्माचा उत्साह बघितल्यावरती माझ्या तोंडून शब्दच फुटत नाहीये. यावरती आता मात्र लगेचच इकडे सायली म्हणते मग एक काम करूया का आपण ना, या सगळ्याची तालीम करूया का. अर्जुन म्हणतो तालीम, तालीम म्हणजे रिहर्सल. यावरती सायली म्हणते हा रिहर्सल, तुम्ही अझ्युम करा की मी आई आहे आणि तुम्ही मला सगळं सांगताय. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. अर्जुन म्हणतो मम्मा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. यावरती सायली म्हणते बोल ना अर्जुन, काय बोलायचंय तुला, असं म्हणत सायली खूप एक्सायटेड होते, म्हणजे कल्पनाची ऍक्टिंग करायला लागते. अर्जुन म्हणतो ते मम्मा बाळाचं. यावरती सायली म्हणते काय काय तुम्ही बाळासाठी प्लॅनिंग करताय ना, असं म्हटल्यावरती अर्जुन गडबडतो आणि म्हणतो ते हे हो असं म्हणायला लागतो. सायली म्हणते सर असं काय करताय, अहो ठामपणे तुम्हाला सांगायचं आहे ना की आम्ही बाळाचं प्लॅनिंग नाही करत आहोत, उगाच या लोकांना खोटी आशा का देताय. अर्जुन म्हणतो ते खोटी आशा तर मला द्यायचीच नाहीये, पण ना मला रिहर्सल नाही करता येत आहे, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही म्हणजे तुम्ही अर्जुन व्हा आणि मी आई होतो, मग तुम्ही मला कन्व्हिन्स करा, असं म्हणत दोघांची रिहर्सल चालू असते. इकडे आता खाली बसलेली पूर्णाजी म्हणते कल्पना अगं काय सांगणार होतात तुम्ही, तुम्ही असे का सस्पेन्स करताय, आम्हाला काही सांगतच नाहीये, नक्की काय घडलंय काहीच मला कळत नाहीये, असं म्हणत पूर्णाजी 10 वेळा अर्जुन सायलीचं प्लॅनिंग काय, प्लॅनिंग काय, त्यांना काय सांगायचं होतं हे विचारते. कल्पना म्हणते पूर्णाई हे मी सांगण्यापेक्षा ना तुम्ही त्या दोघांच्या तोंडून ऐकलत ना तर अति बरं होईल, म्हणजे त्या दोघांच्या तोंडून ऐका तुम्हाला खूप आनंद होईल. पूर्णाजी म्हणते हेच चाललंय, तू सांगू का मी सांगू, तो अर्जुन काही बोलत नाहीये, तू काही बोलत नाहीयेस, मला तर आता काही कळतच नाहीये. कल्पना म्हणते एक मिनिट थांबा तरी, सगळ्यांना सत्य समजेल, तुम्ही सगळ्यांनी इकडे थांबा बरं, असं म्हणत असतानाच तिकडे अर्जुन सायली येतात. अर्जुन म्हणतो मला खरंच सांगायचंय तुम्हाला सगळं काहीतरी. पूर्णाजी म्हणते अरे बाबा आता सस्पेन्स थांबव, बाद झालं कालपासून सांगायचंय सांगायचंय सांगायचंय, जे काय सांगायचं ते पटकन सांगून मोकळा हो. आता अर्जुनला खरं सांगण्यासाठी सायलीने तयार केलेलं असतं, रिहर्सल करून घेतलेली असते आणि सगळं झालेलं असतं आणि ती अर्जुनला इशारा करते, सर बोला, सर बोला. यावरती अर्जुन म्हणतो, हो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे की आता लवकरात लवकर मधुभाऊंच्या केसचा निकाल लागेल, लवकरात लवकर मधुभाऊ सुटतील, असं म्हणत परत तो विषय भरकटवतो. यावरती कल्पना म्हणते, अर्जुन अरे तुला काय बोलायचं आहे? आता मात्र अर्जुनला काय बोलायचं त्यालाच कळत नसतं, खूप गडबडलेला असतो. सांगावं तरी प्रॉब्लेम, नाही सांगावं तरी प्रॉब्लेम. आता या प्रश्नाचं अर्जुन कसं सोल्युशन काढणार? घरच्यांना फायनली सत्य सांगणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.